हाय हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन आहे आज. तर तुम्हा सगळ्यांना, जेवढे पण माझे मित्रमंडळी आहेत, जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना सगळ्यांना आजच्या दिवशीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि तुम्ही बघू शकता, ही मिरवणूक जी आहे ती आमच्या संगमेश्वर तालुक्यातील मार्केटमध्ये दरवर्षी येते. पैसा फंड हायस्कूल इंग्लिश स्कूल जे आहे संगमेश्वरमधलं, त्या स्कूलमधली ही सगळी मुलं आहेत. तर दरवर्षी ही मिरवणूक येते मित्रांनो. तर म्हटलं आज व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवूयात. तुम्ही बघू शकता किती दिसायला खूप छान वाटतंय आणि खूप मोठी मिरवणूक आहे, खूप मुलं आहेत. मध्ये मध्ये ह्या गाड्या येत आहेत, त्याच्यामुळं पूर्णतः मिरवणूक तुम्हाला दिसत नाही आहे आणि अर्धी मुलं आहेत ती मागं राहिलेली आहेत. तर दरवर्षी मार्केटमधून ही मिरवणूक काढली जाते संगमेश्वरामध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि व्हिडिओ अजून आहे पुढे मोठा. तर मी काय आजच्या दिवशी स्पेशल केलं, आम्ही घरात काय खाण्यासाठी बनवलं नाश्त्याला, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज काय स्पेशल खाण्यासाठी मी खाल्लं ते पण तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन, मला जसा वेळ मिळेल तसा. तर ही आमच्या संगमेश्वर तालुक्यातली मार्केटमधली मिरवणूक आहे आणि खूप स्कूलच्या मिरवणुका अशा काढल्या जातात इकडे, पण तसं मला जायला कुठे मिळत नाही, त्याच्यामुळे माझ्या दुकानाच्या समोरच ही मिरवणूक जाते. तर म्हटलं व्हिडिओ काढून दाखवूया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सारख्या गाड्या येतात त्याच्यामुळे मिरवणूक पूर्ण दिसत नव्हती, म्हणून मी आतमध्ये आलो होतो. त्याच्यानंतर आतमधून मी पुन्हा व्हिडिओ काढतोय. तर पैसा पण हायस्कूलची मुलं खूप असतात, खूप मोठी मिरवणूक असते. अर्धी मुलं पुढं गेलेली आहेत आणि ही जी मागणं येत आहेत ती आणखीन बाकीची राहिलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, मिरवणूक आता संपेल येते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत मिरवणूक असते ही मुलांची. तर मिरवणूक संपल्यावर मग नंतर मी आलो दुकानामध्ये आणि बाकीचं सामान मग लावायचं राहिलं होतं बाहेर, ते लावून घेतलं. आणि फायनली मी काय आणलं आहे घरातून ते बघू शकता तुम्ही आता. तर मी आणलेलं आहे स्पेशल आज 26 जानेवारीच्या दिवशी आम्ही काय बनवलं आहे ते बघा घरी, वडापाव. तर पुतण्याने मला माझ्या आणून दिला, कारण सकाळच पटकन होत नाही बनवून, त्याच्यामुळे जेव्हा बनवला तेव्हा मला त्याने आणून दिला बाजारात, दुकानामध्ये. तर या मित्रांनो सगळ्यांनी वडापाव खायला आजच्या दिवशी. आणि हे 3 वडापाव मी खाणार आहे आज, कारण घरातले घरात बनवलेले आहेत. घरात बनवलेले वडापाव मी कितीही खाऊ शकतो.
3, 4, 5 पण मी खातो कधी कधी, कारण ते घरात बनवलेले असतात, घरातल्या तेलामधले असतात. आणि बाहेरचा जर खाल्ला तर एकच खातो, जास्त नाही खात. तर बघूया आपण टेस्ट करून वडापाव कसा झाला आहे. एकदम सुंदर झाला होता वडापाव मित्रांनो, मस्त झाला आहे. आणि टेस्ट पण घरातल्या वडापावची एकदम चांगली लागते आणि तुम्ही किती पण खाऊ शकता घरातला वडापाव. पण बाहेर आपण खायला गेलो तर एकच्या वरती खाऊ शकत नाही, कारण बाहेरचं तेल वगैरे पण तसं बघायला गेलं तर खराबच असतं. त्याच्यासोबत मिरची. तर मित्रांनो, या सगळ्यांनी नाश्ता करायला वडापावचा. तुम्ही नाश्ता केलात आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. तर नक्की या आजचा नाश्ता करायला. खूप टेस्टी वडापाव झालेत आणि घरातला वडापाव खायला काय अपाय नसतो, किती पण तुम्ही खाऊ शकता आणि चांगले असतात, खूप चांगले झालेत. तर मी हे वडापाव संपवतो, तुम्ही पण या. तुम्ही येईपर्यंत माझे संपलेले असतील. <laughs> त्याच्यानंतर मित्रांनो, पुतण्याने नंतर जिलेबी आणला आणि आज 26 जानेवारी असल्यामुळे जिलेबी तर बनती आहे, त्याच्यामुळे जलेबी खायला पण या. वडापाव खाऊन झालेत माझे 3, आता जिलेबी खातो. त्याने घरी नेण्यासाठी जलेबी आणला होती, पण त्यातल्या 2 जिलेबी मी माझ्यासाठी काढून घेतल्या खाण्यासाठी, बघू शकताय तुम्ही. आणि 26 जानेवारीच्या दिवशी आमच्याकडे जिलेबी फेमस असते, खूप मिळते आणि खूप लोकं घेऊन पण जातात. तर या मित्रांनो जलेबी खायला, मस्त आहे जिलेबी, टेस्टी आहे. तर या मित्रांनो जलेबी खायला सगळ्यांनी. मी तुम्हाला या या म्हणतोय पण खातोय मीच एकटा. तर मित्रांनो, माझा नाश्ता झालेला आहे, तुमचा झाला की नाही ते कमेंट करून सांगा. पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन आणि तुमचा पण नक्की सपोर्ट राहू देत. मला जसा वेळ मिळेल तसे मी लॉंग व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की दाखवत जाईन मित्रांनो. तर पूर्णतः व्हिडिओ बघा. भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.